महादेव जानकर महाविकास आघाडीत जाणार. महादेव जानकर महाविकास आघाडीकडून माढ्याची लोकसभा निवडणूक लढवणार. महादेव जानकर यांना महाविकास आघाडीत सामील करून पवारांनी मोठी राजकीय खेळी खेळली. शरद पवारांनी baramati loksabha मतदारसंघातून सुप्रिया सुळेंचा निवडून येण्याचा मार्ग सुकर केला. अशा आशयाच्या बातम्या मागच्या काही दिवसांपासून ब्रेकिंग न्यूजच्या रूपाने माध्यमांमध्ये झळकत होत्या. महादेव जानकर आणि शरद पवार सुद्धा अशाच आशयाचे वक्तव्य करून चर्चेला आणखी हवा द्यायचे. पण काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार आणि रासप प्रमुख महादेव जानकर यांच्या स्वाक्षरीसह एक पत्र माध्यमांमध्ये आलं. या पत्रातून स्पष्ट झालं की जानकर महायुतीसोबतच राहणार. जागा वाटपाबाबत असलेला वादही मिटवण्यात आल्याचं सांगण्यात आलं. यामुळे महाविकास आघाडीत जायची चर्चा सुरू असताना जानकर महायुतीतच कसं काय राहिले? जानकरांच्या महायुतीत राहण्याने महायुतीला काय फायदा होणार? त्याचबरोबर पवारांची अडचण कशी निर्माण झाली आहे? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण शोधण्याचा प्रयत्न करू. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. शरद पवार आणि महादेव जानकर यांच्या राजकारणात कायमच छत्तीसचा आकडा राहिलेला आहे. शरद पवारांचा विरोध हेच महादेव जानकरांच्या राजकारणातील आजपर्यंतची ताकद राहिली आहे. त्यामुळे जानकर काहीही झालं तरी शरद पवारांसोबत जाणार नाहीत अशी शक्यता काही राजकीय जाणकार व्यक्त करत होते. पण सूत्रांच्या हवाल्याने ज्या बातम्या येत होत्या त्यावरून राजकीय जाणकारांचा अंदाज खोटा ठरवत जानकर शरद पवार यांच्यासोबत जाणार असाच दावा केला जात होता. पण हा दावा खोटा ठरला आणि महादेव जानकर महायुतीतच कायम राहिले. महादेव जानकरांना महायुतीकडून एक जागा मिळणार आहे, मात्र ही जागा कोणती असेल हे अद्याप स्पष्ट करण्यात आलेलं नाही. कोणी म्हणतंय परभणी तर कोणी म्हणतंय जानकर थेट बारामतीतून लढणार, पण अद्याप याबाबत कोणतीही माहिती समोर आलेली नाही. जानकरांना कोणता लोकसभा मतदारसंघ द्यायचा यापेक्षा महायुतीसाठी महत्त्वाचे आहे जानकर युतीत असणं. महादेव जानकर हे राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक आहेत. धनगर नेते म्हणून त्यांची महाराष्ट्रात ओळख आहे. दोन हजार तीन साली महादेव जानकर यांनी राष्ट्रीय समाज पक्षाची स्थापना केली. यानंतर त्यांनी सर्वप्रथम माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली. यावेळी त्यांना विजयी शरद पवार आणि भाजपचे उमेदवार सुभाष देशमुख यांच्यानंतर तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. दोन हजार चौदाला ते बारामतीतून लोकसभा निवडणूक लढले, पण चुरशीच्या लढतीत सुप्रिया सुळेंनी त्यांचा पराभव केला. कमळ चिन्हाच्या जागी स्वतःच्या चिन्हावर लढण्याचा हट्ट जानकरांना त्यावेळी महागात पडला, असं मत अनेक राजकीय जाणकार व्यक्त करतात. महादेव जानकर त्यावेळी रासपच्या चिन्हाच्या जागी भाजपच्या कमळ चिन्हावर निवडणूक लढले असते तर त्यांचा विजय झाला असता, असं काही आकडेवारीतून स्पष्ट झालंय.
महादेव जानकरांच्या बारामतीतील पराभवानंतरही त्यांना भाजपने दूर केलं नाही. ते भाजपच्या पाठिंब्याने विधान परिषदेवर आमदार झाले. दोन हजार चौदाला भाजपची सत्ता आल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या कॅबिनेटमध्ये पशुसंवर्धन, दुग्ध विकास आणि मत्स्य विकास खात्याचं मंत्रिपदही त्यांना देण्यात आलं. महादेव जानकर हे महाराष्ट्रात धनगर नेते म्हणून ओळखले जातात, पण त्यांना अद्याप निवडणुकीत फारसं यश मिळवता आलेलं नाही. पण महाराष्ट्रातील धनगर प्राबल्य असलेल्या मतदारसंघांमध्ये त्यांचा प्रभाव आहे. उदाहरणार्थ माढा, परभणी आणि baramati loksabha. त्यांच्या भूमिकेचा निवडणुकीवर परिणाम होऊ शकतो. याचाच फायदा घेण्यासाठी जानकरांनी आजपर्यंत केलेली जहरी टीका विसरून शरद पवारांनी त्यांना आपल्या बाजूने घेण्याचा प्रयत्न केला. कारण शरद पवारांना सुप्रिया सुळे यांच्यासाठी baramati loksabha मतदारसंघ सेफ करायचा होता, असं राजकीय जाणकार सांगतात. महाविकास आघाडीच्या पाठिंब्याने जानकर madha loksabha मतदारसंघातून उभे राहिले असते तर त्यांचा विजय होणार हे फिक्स नव्हतं. पण जानकरांच्या महाविकास आघाडीत असण्याने बारामतीत नक्कीच सुप्रिया सुळेंना फायदा झाला असता. पण महाविकास आघाडीचे नेते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पवारांची ही खेळी यशस्वी होऊ दिली नाही. वेळीच राजकीय डावपेच आखत महादेव जानकर महायुतीत कसे राहतील हे निश्चित केलं. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्राच्या राजकारणात शरद पवारांना पुन्हा एकदा मात दिली आहे असं बोललं जातंय. तुम्हाला काय वाटतं, महादेव जानकर महायुतीत राहिल्याने पवारांचा प्लॅन फसलाय का? महायुतीत महादेव जानकर यांना कोणत्या लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली जाऊ शकते हे आम्हाला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Maha M T बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.